नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज 1 24 तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट मधून.
सुरक्षा संघटना नवी दिल्ली भारत यांच्या वतीनं राष्ट्रीय महिला रत्न पुरस्कार 2025 23 मार्च 2025 रोजी संपन्न. महाराष्ट्रातील सामाजिक, शैक्षणिक, प्रशासकीय आणि कायदेविषयक क्षेत्रातील 32 महिलांचा गुणगौरव सोहळा पार पडला. संस्थेच्या माध्यमातून महिलांचे प्रश्न, कायदेविषयक बाजू, अडचणी आणि समाजविघातक होणाऱ्या कृत्य या सर्वांच्या विरोधात समुपदेशन करून संस्था महिला वर्गाच्या आणि जनतेच्या पाठीशी असणार आहे. याविषयीची माहिती संस्थेचे अध्यक्ष श्री किसनराव काशीद पाटील यांनी दिली. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती माननीय डॉक्टर SN Pathan, माजी कुलगुरू, नागपूर विद्यापीठ, केंद्र सरकार विशेष वकील ॲडव्होकेट मधु हुकुमाणी, माननीय रिनाज पठाण मॅडम, मुख्य अभियंता PMRDA, Shri Baahubali Bhose साहेब, संस्थापक Royal Finance and Real Estate Private Limited, Kolhapur, Padmashri Sindhutai Sapkal यांचे मानसपुत्र विनय सिंधुताई सपकाळ आणि लघु आणि कुटीर उद्योग विकास प्रकल्पाचे प्रशिक्षक उपचंद शेलार सर उपस्थित होते. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द या माता भगिनींकडे असते. अशा स्त्रीरूपी प्रेरणेला योग्य स्थान देऊन संस्कृती आणि पावित्र्य जपून राहावं याविषयीचं मार्गदर्शन कार्यक्रमामध्ये करण्यात आलं. महिला सुरक्षा, महिलेचा सन्मान, विविध क्षेत्रातील व्यक्तींचा गुणगौरव सोहळा होत असताना पुरस्कार हे प्रेरणा देत असतात आणि याच पुरस्काराच्या कार्यक्रमामध्ये दिसून आलंय. संस्था ही महिलांच्या पाठीशी उभी राहील असे संस्थापक अध्यक्ष किसनराव पाटील यांनी सांगितलंय.
महिला सुरक्षा संघटना दिन नवी दिल्ली याच्या माध्यमातून जो काही पुरस्कार सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला होता आणि जे पुरस्कार्थींना प्रेरणा देण्याचं काम ज्या संस्थेच्या माध्यमातून केलं जातं, असे काही संस्थेचे जे काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी इथं चर्चा करणार आहोत की हा सोहळा पुणे या ठिकाणी पार पडलेला आहे आणि याच्यातून प्रत्येक महिलेने प्रेरणा घेऊन आपलं काम उभं राहावं, कारण पुरस्कार हे नेहमी प्रेरणा देत असतात. तर याच पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करणारे जे जे काही पदाधिकारी आपण त्यांच्याशी इथं ओळख करून घेणार. मॅडम नमस्ते, तुमची ओळख सांगा आणि हा जो सोहळा आपण आयोजित केलेला आहे हा कशा स्वरूपात केलेला आहे?
आज मी महिला सुरक्षा संघटना महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष म्हणून काम करते, 6 वर्ष झाले. आज 8 मार्च महिला दिनात आम्ही म्हणजे 23 मार्चला आम्ही राष्ट्रीय पुरस्कार दिलेला आहे आम्ही महिला सुरक्षा संघटनेच्या माध्यमातून.
तुमचे संघटना
मी महिला सुरक्षा संघटनेची प्रदेश उपाध्यक्ष आहे. महिलांच्या बाबतीत जेवढे गुन्हे होतात त्यावर आम्ही पाऊल उचलतो आणि महिलाच नाही तर वयोवृद्ध पुरुष, स्त्री जे रस्त्यावर सोडलेले असतात, त्यांना आधार नसतो, अशा लोकांनासुद्धा अनाथाश्रममध्ये त्यांना जागा द्यायची, त्यांना तिथं त्यांचं उदरनिर्वाह होईल असे.
आणि त्या करत राहतील. यामध्ये बऱ्याच शासकीय क्षेत्रात काम करणाऱ्या पण महिला आहेत आणि त्यांची बरीच मदत होते आणि होत राहील.
मदतीची गरज आहे, त्यांनी कसा संपर्क साधावा?
त्यासाठी सर आम्ही काय केलेलं आहे तर आम्ही शहर नियुक्ती करतो, जिल्हा नियुक्ती करतो, तालुके नियुक्ती करतो, गावाची नियुक्ती करतो. कारण जेणेकरून आता मी पुण्यात असते किंवा सर आमचे आता साताऱ्यामध्ये असतात, जसं ह्या मॅडम हडपसरला असतात, प्रत्येक ठिकाणी तर आम्ही पोचू शकत नाही. मग आमच्या ज्या पदाधिकारी आहेत त्यांना आम्ही थोडं मार्गदर्शन करून ते आमच्या
ह्या संघटनेचं मूळ उद्देशच असा आहे की महिलांवरील होणारे अन्याय, अत्याचार, लैंगिक शोषण, कौटुंबिक हिंसाचार याला कुठेतरी आळा घालला पाहिजे. <clears throat> शासन प्रत्येक वेळेस त्या गोष्टीचा आळा घालतेच, पण त्याचबरोबर काही गोष्टी अशा आहेत की त्या कुठेतरी दबून राहिलेल्या आहेत, त्यांना कुठेतरी न्याय देण्याचा प्रयत्न ह्या संघटनेच्या.